सर्व महापुरुषांना प्रथम मी अभिवादन करतो. आज शहीद टिपू सुलतान जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. आज बार्शी येथे वंचित बहुजन आघाडीची पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेचा उद्देश, जे बार्शी नगर परिषद निवडणूक लागली आहे, त्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून आमचे नेते श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, सुजाता आंबेडकर यांनी जो आदेश दिलेला आहे, पूर्ण ताकदीने मैदानात उतरा आणि आपला प्रमुख पक्ष विरोधक हा भाजप राहील, हे सर्व कार्यकर्त्यांना, जनतेना सांगितलं पाहिजे. कारण आपल्याला लढायचं आहे मनुवादी पिळवळीच्या विरुद्ध. सर्वात महत्त्वाचं आहे, जोपर्यंत मनुवादी पिळवळ नष्ट होत नाही तोपर्यंत भारतामध्ये शांतता आणणार नाही आणि ती ठेचण्याचं काम फक्त वंचित बहुजन आघाडी करणार नाही. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी तमाम भारतीयांना व बार्शीकरांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला भारत देश हा संविधानिक मार्गाने चालणारा पाहिजे असेल, शांत पाहिजे असेल, तर तुम्हाला भाजपच्या विरोधात फक्त वंचित बहुजन आघाडी हेच तुम्हाला ठरवावे लागेल. तुम्ही प्रस्थापित पक्षाच्या मागे जाऊन तुम्ही स्वतःचं वाटोळं करताय, तुमच्या लेकराबाळाचं, मुलांचं येणारं भविष्य हे तुम्ही नाहीच करणार आहात, हे लक्षात ठेवा तुम्ही. कारण तुम्ही आत्ता जी गुलामी पत्करताय भाजपच्या गोटात जाऊन, तुम्ही चालवला आता परवाच बघितलं असेल अनगड नगर परिषद ही संविधानिक मार्गाने निवडणूक झाली का हे सर्व जनतेला माहीत आहे. तुम्ही विचार करा, पत्रकार हा चौथा स्तंभ आहे, हा सुद्धा दाबला गेलेला आहे. कुठलाही पत्रकार स्वतः ही बातमी द्यायला तयार नाही की हे खोटं आहे. काय जे भाजपचे पिराळ आहे, जोपर्यंत माणूस प्रस्थापित पक्षात जातो तिथून भाजपमध्ये उडी मारली की तो बदलतो. कारण ह्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, जेवढे भ्रष्टाचार आहेत तेवढे भाजपमध्ये जातात. भारतामध्ये एकच पक्ष आहे, वंचित बहुजन आघाडी. या पक्षात एकही भ्रष्टाचार नेता तुम्हाला सापडणार नाही.
सर, मला सांगा,
तुम्ही जनतेने एवढं लक्षात ठेवावे, इथं तुम्ही धर्माचा, जातीचा कुठलाही विचार न करता जर तुम्ही वंचित बहुजन आघाडीच्या मागे आलात तर तुम्हाला स्वातंत्र्य मिळेल, नाही तर तुम्ही गुलामी पिसला जाणार आहात, हे लक्षात ठेवावे. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून बार्शी नगर परिषद निवडणूक लागलेली आहे. आमचे कार्यकर्ते बार्शी शहरातील, तालुक्यातील 15 मे रोजी बार्शी शहरातील RTI कार्यकर्ते मोहसिनभाई तांबोळी यांचा आम्ही जाहीर प्रवेश घेतला. वंचितमध्ये प्रवेश घेतल्यापासून त्यांच्यावर गुन्ह्याचं सत्र सुरू झालं आणि गुन्हे खोटे गुन्हे, जेणेकरून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ह्या प्रस्थापितांना धोका निर्माण झालेला आहे हे उघड झाले. जितके गुन्हे दाखल करताल तितका आमचा पक्ष भक्कम होईल, हे तुम्ही लक्षात ठेवावे. जनतेने बी लक्षात ठेवावे, आमच्या कार्यकर्ते तुम्ही गुन्हे दाखल करताय कशासाठी करताय, तुम्हाला जड जाता म्हणून, हे तुम्ही लक्षात ठेवावे. तुम्हाला बार्शीतील जनतेला स्वातंत्र्य पाहिजे असेल, तुम्हाला जे आता चालू आमदार हे जे म्हणतात की तुम्हाला बार्शीमध्ये भयमुक्त वातावरण करतो. जे स्वतःच भयमुक्त होत नाहीत, जे स्वतःच भयमुक्त होत नाहीत ते जनतेला काय भयमुक्त करणार? तुमच्यावर अन्याय करलेले तुम्ही स्वतः स्वतः बोलू शकत नाही, ते तुम्ही काय बोलू शकणार? त्याच्यामुळं तुम्ही आता या नगर परिषदेच्या आमचे वंचितचे उमेदवार जे आहेत मोहसिनभाई तांबोळी आणि स्वप्नील लंकुशेल प्रभाग 5 आणि 6 मधून यांना प्रचंड मताने निवडून द्यावं, त्यांच्या पाठीमागे राहावे आणि वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांकडे बघून त्यांच्या पक्षाच्या पाठीमागे राहावे. तुम्हाला भविष्यात कुठलीही अडचण येणार नाही आणि प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला वंचित बहुजन आघाडी सक्षम आहे.
सर, आज तुम्ही म्हणताय पक्षामध्ये 15 मेला प्रवेश केलेले मोहसिन तांबोळी यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल झालेत. नेमकं गुन्हे दाखल करण्यासाठी मोहसिनभाई तांबोळी यांच्या पाठीमागं किती युवक असतील किंवा प्रस्थापित पक्षांना ते कशा प्रकारे धक्का देतील याबद्दल आपण काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडीत येण्याच्या अगोदर मोहसिनभाई तांबोळी हे RTI कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत. यांचं स्वतःचं वलय आहे, स्वतःचं अस्तित्व निर्माण त्यांनी केलेलं आहे बार्शीमध्ये. ह्यांच्या पाठीमागे युवकांची फळी आहे. त्या फळीकडे बघून यांचं प्रस्थापिताचं धाबं दणाणले आहेत, जेणेकरून दोघाला पण, आजी आणि माजींना पण धोका निर्माण झाला आहे या युवकापासून. आणि त्यात आणि त्यांच्या पाठीमागे वंचित बहुजन आघाडी हा पक्ष उभा राहिला आहे, त्याच्यामुळे आणखीन बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळं ही धोकावळ करून ठेवून यांना कसं अडकवायचं, नगरपालिकेच्या इन्शिलपर्यंत त्यांना आपण कसं थांबवू शकतो, यांचा फॉर्म भरण्यासाठी सुद्धा ह्यांना अडकवण्यात आलं, थांबवण्यात आलं, बोलवून घेणं, दाबणं, साम दाम दंडभेद सगळे प्रयत्न केले. पण मोहसिनभाई तांबोळे असा कार्यकर्ता आहे, कुणाला न घाबरणार, कट्टर भीमसैनिक आहे, बाळासाहेब आंबेडकरांचा चेला आहे.
मला सांगा, बार्शी नगरपालिकेमध्ये जर आपला हा युवक जर गेला तर नेमकं कशा प्रकारे काम करेल असं तुम्हाला वाटतंय?
आत्तापर्यंतचा इतिहासात जे रेकॉर्ड होईल, रेकॉर्ड, हे दोन आमचे जर वाघ वंचितचे नगरपालिकेमध्ये गेले तर रेकॉर्ड ब्रेक असे काम होतील. आणि कुठला भ्रष्टाचार कुणी केला काय विषयच नाही. परत प्रत्येक गोष्टीला हे बोलणारे कार्यकर्ते आमचे, कुणी भ्रष्टाचार करायला नाही, कुठलं काम राहिलं असं नाही की ह्यांचा 5 आणि 6 वॉर्ड नंबर आहे. पूर्ण बार्शीमध्ये जिथे बी काम आहे, ज्या बी नागरिकाचं काय काम आहे, बिंदास आमच्याकडे यायचं तुम्ही. या दोन कार्यकर्ता सांगा, काय वंचितच्या कार्यकर्ता कुठल्या तुम्ही बोलू शकताय, तुमचं काम 100% होणार.
जनसामान्याची कामं परफेक्टली होणार?
हो.
मला सांगा, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण जी जनतेला एक विनंती केलेली आहे की आपण आमचे दोन वाघ नगर परिषदेमध्ये पाठवा, परंतु आज हे दोन वाघ जर वंचित बहुजन आघाडीचे नगर परिषदेत जर गेले, नगर परिषदेमध्ये तुमचं प्रथम खातं खोललं जाईल.
बरोबर.
हं? परंतु या बार्शी शहराचा एक इतिहास आहे.
माजी आमदार राजेंद्र राऊत या गट, कारण गटातटाचं राजकारण बार्शीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे व विद्यमान आमदार दिलीप सोपल यांचा गट, या दोन्ही गटांना आपण कशा प्रकारे छेद देणार आहात याबद्दल काय सांगाल का बार्शीकरांना?
बरोबर. मला तुमचा प्रश्न चुकीचा वाटतो. हे दोन जे गट आहेत, आपण ते दोन सांगताय, हे खरं एकच गट आहे. कारण भाजप हा असा पक्ष आहे, ए टीम आणि बी टीम. आतापर्यंत जे तुम्ही वंचितला बी टीम म्हणताय, ते खरंच बी टीम कोण आहे हे समाजाने पत्रकारांनी लक्षात ठेवावे. कारण ह्यांचं दोघांचं साठवट होतंय, सगळ्यांना माहीत आहे. ह्याचं दाखायचं त्याचं उघडायचं असा प्रश्न नाही, दोघं दोघाला झाकून घेतात. यात हे दोन एक पक्ष होणार आणि त्याच्याबरोबर टक्कर द्यायला वंचित होणार. दोन गट राहणार, वंचित आणि भाजप. भाजप कुठलाही पक्ष ठेवणार नाही.
महाविकास आघाडी बार्शीमध्ये शिल्लक राहणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो, भाजपमध्ये सगळे विलीन होणार वंचित सोडून.
आज आपण बार्शीकरांना नेमकं कशा प्रकारे आव्हान कराल आणि आज या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्या कोणी संपर्कात वगैरे आहेत का?
मी सर्व बार्शीकरांना आवाहन करतो, आपण वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी. आताच पत्रकार परिषद चालू असताना एक दोन मेसेज पडले अपक्ष उमेदवारांचे. त्यांची इच्छा आहे आमच्याबरोबर लढण्याची, मिळून आपण लढू आणि जिंकू असा त्यांचा प्रस्ताव आहे. तर माझं सर्व अपक्ष जेवढे उमेदवार आहेत त्यांना एक आव्हान आहे, तुम्हाला वंचित बहुजन आघाडीचं पाठबळ मिळेल. तुम्हाला खरंच जिंकायची इच्छा असेल, प्रस्थापित त्याच्या विरुद्ध लढण्याची जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्हाला वंचितची ताकद अवश्य मिळेल. आता 2 दिवसात तुम्हाला नंतर पत्रकार परिषद घेऊन अपक्षांचं म्हणणं आणि आम्ही कुणाबरोबर युती करणार, कुणाबरोबर राहणार हे तुम्हाला लवकर जाहीर करू.